कश पाना का मोठा एकदम. नमस्कार, मी Vivek Shinde, Vivek Shinde Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे आमच्या लग्नाचा 11वा वाढदिवस, तर त्यानिमित्त आम्ही आलो आहे नालासोपारा वेस्टला दुबई कार्निवलमध्ये. बघू शकता माझ्या मागे. तर आज आम्ही दुबई कार्निवलमध्ये आलो आहे. इकडे काय काय आहे दुबईचं ते तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत बघायला भेटणार आहे. आणि त्यानंतर जरा बायकोला घेऊन हॉटेलमध्ये जेवायला जाणार आहे. आज ॲनिव्हर्सरी आमची, तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
माँ बेटी घूमने लग गए अंदर.
ते आलं इकडे पार्किंगचं पण दिलेलं आहे, पण इकडे पे अँड पार्क आहे. आम्ही गाडी बाहेर लावली आमची. तिकडे समोर तिकीट काउंटर आहे, तिकीट घ्यायची, 50 रुपये तिकीट आहे. तर तिकीट घेऊन आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये काय दुबईचं बघूया. दुबईला तर जायला भेटत नाही आपल्याला. आता दुबईच आपल्या नालासोपारा वेस्टला आली आहे, तर बघूया आपण आपली दुबई कशी आहे ते. चला तर मित्रांनो, ही अशी तिकीट आहे बघा दुबई थीम पार्कची, 50 रुपये एका माणसाची, दोघांची घेतली. आज बायकोला दुबई दाखवणार आम्ही. हां, ॲनिव्हर्सरीतर्फे आम्ही आता आलो इकडे दुबईला. सगळे इथं आता फोटो काढण्यात व्यस्त झालेले आहे. आता बायकोला चाललो आहे दुबईमध्ये घेऊन. हे बघा, इथं दुबईला आलो. चला, फोटो निघाला. आता आतमध्ये जाऊया आपण दुबईला. हां, जा पुढे जा. इकडे आता आतमध्ये आपण एंटर केलेलं आहे. आता इकडे सगळे थीम पार्क मग बघायला भेटेल बघा आपल्या व्हिडिओ मार्फत. हा आपला आयफिल टावर आहे, पुढे बुर्ज खलिफा, असे सगळे इथे थीम बनवले बघा. युनिव्हर्सल आहे तिकडे.
इकडे फ्रेम आहे जी दुबईला सेम आहे ना इकडे. इथं आपलं इस्रोचं यान ते पण इकडे बनवलेलं आहे. युनिव्हर्सल आहे इकडे. बुर्ज खलिफा बघा रात्रीचा. तुम्हाला तिकडे स्वतः जायला भेटणार नसेल, <coughs> इकडे बघू शकता येऊन बुर्ज खलिफा कसा असतो तो. बाहेर फोटो वगैरे काढून झाले आहेत, आता शॉपिंगला घुसले बाहेर, विंडो शॉपिंग. आवडलं तर घेणार, नाही नुसतं फिरवत बसणार मला इकडे. आता आज काय बोलू शकत नाही, ॲनिव्हर्सरी आहे तर. विघ्नहर्ता एंटरप्राइजेस या ताईकडे आम्ही एक दोन घेतलेत पॅकेट. एक साबुदाणा बटाट्याचं, एक वेफर्सचं पॅकेट घेतलं आहे पापडचं, आणि एक फक्त बटाट्याचं आहे. व्हेरायटी तुम्हाला खूप बघायला भेटेल बघा यामध्ये. हे नाचणीचे वगैरे आहे तिकडे. हो गया.
अरे हा काला नाही, हा जांभळा खट्टा झाला.
मग काला कटा हे बायकोला काला कटा गोळा घेतलेला आहे इथे. जरा थंड करतो तिला, थंड चांगला आहे का?
त्यात जेलीच काय असतं ते टाकलं नाही.
इथे आता आम्ही चिकन मंचुरियन आणि चिकन मसाला, इथं पकोडा मसाला घेतलेला आहे. हे भाऊ दरवर्षी आम्हाला ते यात्रेमध्ये भेटतात.
ताई बघून जा, मसाले पकोडे बनवण्यासाठी आपल्याकडे. आवडला तर ताई बघून जा, आपले मसाले घरगुती आहेत मॅडम, ट्राय करण्यासाठी.
घरगुती मंचुरियन मसाला आहे तिकडे बघा. हे व्हेजवाला आहे इकडे मंचुरियन पकोड्यासाठी, आणि हे आपले ते नॉनव्हेजसाठी बघा.
टेस्ट करून बघा ताई, मसाले पकोडे बनवण्यासाठी आवडलं तर.
ते सगळे आकाश पाळणे मोठमोठे आहेत तिकडे. ते झिगझॅग आहे समोर. तिकडे ट्रेन आहे लहानपणी छोटी. भरपूर इथे व्हेरायटी आलेल्या आहेत. आणि इथे पुन्हा इथे मिल्कशेकवाले बघा. तुम्हाला पण इकडे यायचं असेल तर नालासोपारा वेस्टला आलात की इथे क्रोमा जे शोरूम आहे त्याच्या बाजूला एक ग्राउंड आहे. ग्राउंडमध्ये इथे दुबई कार्निवल फेस्टिवल लागलेलं आहे. बायको नुसती फिरते जत्रेमध्ये. आता आम्ही इकडे बऱ्याच वस्तू घेतलेल्या आहेत. अजून जे तिकडे लक्ष द्यायला तसं ते एक आता घेत जाणार आहे. आता बायको गेले तिकडे मुखवास वगैरे घ्यायला. तिकडे बघा काय काय व्हेरायटी आहे मुखवासमध्ये. राजस्थानी मुखवासचं दुकान आहे इकडे. खूप वेगळ्या व्हेरायटी आहे तिकडे. हे लोणचं आहेत राजस्थानी वेगवेगळ्या प्रकारचे. घे तुला काय पाहिजे यातलं, घे बिंदास घे, लुटो आज. ते वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत बघा इकडे.
हे बघू जरा, हे टेस्ट द्या. थंड वाटतं काय ह्यानी?
ते फायनली आता आमचं हे दुबई कार्निवल फिरून झालेलं आहे. आता आम्ही पुन्हा प्रस्थान करतोय. आता बाहेर जवळ जायचं बायकोला घेऊन हॉटेलमध्ये जेवायला.
काढू का? नको, राहू द्या.
नको ना. केक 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 नको इकडे केक.
केक ए, पकडू.
हा बघ केक.
मोबाईलवरच लक्ष आहे त्याचं.
तो बघ तिकडे तिकडे. अरे इथे केक का?
नको, आम्ही मोबाईल कडे बघू.
हा,
Happy birthday, happy anniversary.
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 तेव्हा
Happy anniversary.
Happy anniversary.
ए मम्मी दे ना.
तो बघितला मोबाईलकडे. तो
काय सर थोडासा लागतो थोडासा.
बुडे कार्टून कार्टून मी गेला बघतोय आता.
आता
हा बघ,
आता आता
काढून टाकलंय त्याला, मला दिसलंच.
काय काय आहे, काय आहे? काय ना, आम्हाला मोबाईलचा पडलेला आहे.
कान टाकलं तिने, बाबून कान टाकलं.
अहो, बटरस्कॉच आहे हा, असं नको, चमचत नको आता ते.
बाबू
हा, तोंडात जाईल ना आता. हो, तुम्ही पण घ्या.
बिचारा बघतोय ना काय.
बाबू, इथे का फोटो फोटो टर्न कर.
उचल. हा, घ्या घ्या घ्या.
इथे कर टर्न, इथे पुढे कर, पुढे टर्न कर, पुढे टर्न कर.
घ्या कापा घ्या सगळ्यांनी.
आम्हाला केकच कापायचा आहे.
होय काय?
ज्याला ज्याला फोटो
कॅन्डल कॅन्डल कोण फुकणार?
काप काप बाबू फूक.
अरे, कॅन्डल नाही फुकले. अरे हा, कॅन्डल नाही फुगली. घ्या.
तर जेवायला आम्ही आलोय फूड मेनियामध्ये
बघू इकडं.
आणि आमच्यासोबत आहे रोहन कासरन किचन ट्रॅव्हल्स त्यांची फॅमिली. आम्हाला दाखवतो तुम्हाला आता. रोहन, रोहनची वाईफ, आमचा सुहान डॅमी.
अरे, मून आहे ना, हा ग्रह आहे ना.
अजून एक आमचा बाकी आहे, तो अजून आला नाही आहे.
पुढच्या वर्षी
तो येईल पुढच्या वर्षी. या आलेला आहे आता.
गरम आहे.
सुहान खातोय आमचा.
हळूहळू फूक मारून खा.
का सुहान?
आणि ते सॉस कशाला घेतला?
सॉस लाव सॉस. हा गरम आहे.
नाही, एवढं नाही, ठीक आहे.
आता इकडे चिकन क्रिस्पी पण आलेली आहे आपली.
बस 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 बस. चमचे नाही दिला मला, काट्याचा चमचा दे.
सगळ्यांना एक वेळ दिलेली आहे. हे घ्या,
वहिनीला दे.
हे घ्या तुम्हाला
शेजवान चटणी नाही दिला बाबा, हे खातो तो, हे बरं थोडंसं.
देईल ना. सुहान खा, चिली खा, चिकन खातो ना तो, ते पण नाही.
आणि थोडी मेथीची भाजी वगैरे कशी करतो होतो आपण.
सुहान खा काहीतरी. सुहान काय पाहिजे तुला आता? आईस्क्रीम. बाबा बस झालं. पोरगा पोरगा लगेच बोलतो बस झालं.
आईस्क्रीम मध्ये तरी काय खातो की नाही? त्याच्या वाटणीची फ्रीज मध्ये ठेवली ना, दुधाचे काय हो.
चांगलं आहे फ्राईड राईस पण.
तर मित्रांनो, आता ऑफिसमध्ये मी आलेलो आहे. काल घरी जायला थोडा उशीर झाला, त्यामुळे व्हिडिओ आपला एंड करता आला नाही. तर काल ॲनिव्हर्सरी होती म्हणून आम्ही ते दुबई कार्निवल फेस्टिवलला गेलेलो. त्यानंतर मग रोहनी त्या घरी आम्हाला बोलवलं केक कापायला आणि नंतर मग आम्ही जेवायला गेलेलो बाहेर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कालचा कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटू आपण एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तो tata, bye bye, take care.